नमस्कार, मी रसिका काटे, ओळख आयुर्वेदाचे अभियान यामध्ये आरोग्य सल्लागार म म्हणून काम करते. आपण आता इथे पिंपळे सौदागर सायपल सोसायटीमध्ये आलेलो आहे आणि ह्या मॅडमला आपण अ, रियांश अमृत ज्यूस हा दोन महिन्यापूर्वी दिलेला आहे. तर अ, त्यांच्याकडूनच ऐकूयात त्यांना काय फरक पडला. नमस्कार मॅडम.
नमस्ते, मी अनु कांबळे.
हं.
मला सहा महिन्यापूर्वी जॉईंट पेन प्लस व्हेरिकोजचा बी त्रास होता, ॲलर्जीचा पण त्रास होता. डॉक्टरनी मला बोन मॅक्सचे इंजेक्शन पण चालू केले होते. इंजेक्शन पण चालू होते, गोळ्या पण चालू होत्या, तरी पण मला जॉईंट पेन होत होता आणि रात्री मला बिलकुल झोपच यायची नाही. दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत मी जागीच असायची. नंतर मग मला रसिका मॅडम म्हटल्या की तू हा रियान ज्यूस घेऊन बघ एकदा. तर मी ते चालू केल्यानंतर मला आठ दिवसातच म्हणजे त्याचा इफेक्ट जाणवला. मला रात्रीची झोप पण यायला लागली आणि माझा जॉईंट पेन पण क पूर्ण कमी झाला आणि ॲलर्जीचा त्रास जो होता तो पण कमी झाला. म्हणजे मला हा रियान ज्यूस खूपच फायदेशीर ठरला. असं.
अ, तर अ, मॅडम, तुम्हाला हा दोन महिन्यामध्ये इतका फरक पडला, तर तुम्ही लोकांना काय मॅसेज देणार?
की हा रियान ज्यूस सर्वांनी घेतला पाहिजे.
हं. बघा अ,
याच्यामुळं माझी इम्युनिटी पण वाढली. आज दिवसभर मला फ्रेश वाटतं याच्यामुळे.
हं, हं. तर बघा, ह्या मॅडमला दोन महिन्यामध्ये इतका फरक पडला, तर हा त्यांचं म्हणणं आहे की हा रियांश ज्यूस प्रत्येकाने घेतला पाहिजे ना.
घेतला पाहिजे.
हर हर रियांश, घर घर रियांश.